जनतेचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदीवर असून महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुतीला भरघोस यश प्राप्त होणार असून निवडणूक आव्हान म्हणून स्वीकारली असून अनुप धोत्रे हे विजयी करण्याचा संकल्प महायुतीच्या कार्यकर्ते व अकोल्यात लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी जात पात धर्म सोडून विकासासाठी निर्णय घेतले आहे. रतनलाला प्लॉट येथील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासप महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचार कार्यालयात उद्घाटन प्रसंगी विकसित संकल्प नामप्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपा प्रदेश सरचिटणीस रणधीर सावरकर उपस्थित होते. मंचावर आमदार वसंत खंडेलवाल, आमदार हरीश पिंपळे, शिवसेना उपनेते गोपीकिशन बाजोरिया, आमदार अमोल मिटकरी, विजय देशमुख, कृष्णा अंधारे, किशोर पाटील, तेजराव थोरात, जयंत मसने, संदीप पाटील, अश्विन नवले, विठ्ठल सरप, डॉक्टर रणजित सपकाळ, श्रावण इंगळे, डॉक्टर अशोक ओलबे, हरीश आलिमचंदानी, वसंत बाचोका, कृष्णा शर्मा, उमेश मालू आदी मंचावर विराजमान होते. यावेळी आमदार रणधीर सावरकर यांनी महायुती कोणतीही निवडणूक ही आव्हान म्हणून व निवडणुकीमध्ये कष्ट करून उमेदवार राजा ही निवडणुकीमधील महत्त्वाचा घटक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्य सरकार यांच्या कामावर व खासदार संजय धोत्रे यांच्या कार्यशैलीमुळे हा विजयी होणारच. कार्यकर्ता हा हनुमान असून त्यांच्या बळावर आम्हीही निवडणूक जिंकणार असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रास्ताविक आमदार हरीश पिंपळे यांनी केले तर संचालन गिरीश जोशी यांनी केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.